पुढचे 5 मिनिटं ह्या दुकानाचा मालक मी आहे, मी. तुम्ही नाही हा? अजिबात भिरकायचं नाही इथं. आईची जय. OSP 5 मिनिटासाठी टेक ओव्हर केला, टेक ओव्हर केलं 5 मिनिटात. बघू आता काय विषय नाही. ते शेजारी सगळे आहेत ना, ते सगळे पोरं चालल्यात शेजारी. कुठं बरं? हा, शेजारी एक मोबाईल स्टोअरचा दिसेल का? हा हा, तिथं जे एक नंबरची जी लाईट होती ना, तिथं काय विषय आहे, तिथं एक नवीन स्टोअर होतंय. तर आता ही केबिन सध्या तरी माझीच आहे. मग आता मी मस्त बसतो, मस्त बसतो, मस्त बिकी बसतो. वाणी काय बोलता येत नाही, मराठी बोलता येत नाही, काय उपयोग आहेस तुझा असं म्हणत असाल तुम्ही. पण नाही, काय होतं काय माहिती का, माझा प्रॉब्लेम आहे, त्याच्यावर मी काम करतोय सध्या. कम्युनिकेशन स्किल्स चांगले आहेत माझ्या, वाईट नाही आहेत, चांगले म्हणजे एकदम टॉपला नाही बरं का, 100% मधलं 20-25% आहे. 100% व्हायला जरा जरा मार्केटचं नॉलेज प्लस कम्युनिकेशन, पुरी बरोबर बोलताना सुचत नाही काय नाही. नाही ते ठीक आहे, ते होतं ते नर्वसनेस वगैरे काय, आपण काय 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 चॉकलेट बॉय नाही आपल्यावर 50 पोरी बोलतात आणि आपल्याला त्याच्यात इंटरेस्ट पण नाहीये. नाही खरं नाही. अशी एक एवढीच इच्छा आहे, एक असं मस्त एक एक मैत्रीण असावी, एक मित्र असावा, एक गर्लफ्रेंड असावी, लग्न झाले एखादी बायको असावी. काय दोन बायका असतात काय? नाही, उगं मी चावळतोय बरं का, मला बोर होतंय म्हणून मी काय बी बडबड करतो. घरी बी असंच असतं, मित्रांपुढे बी असंच असतं. मित्र म्हणतात लय बडबडतो, काय सांगू आता तुम्हाला. माझा एक मित्र म्हणला लय बडबडतोय तो. आता कर सहन बाबा, तुझाच मित्र आहे, आता तू सहनच करणार मला. अजून 3 वर्ष तर आम्ही कॉलेजमध्ये एकत्र. काय विषय हे? हे माझं आहे वाटतं. आईला रे क्वालिटी. हा, हे अनबॉक्सिंग करू ना आपण. नवीन स्टॉक आला राव, बरं झालं काउंटरला आलो मी. व्हिडिओ चालू आहे ना. हे मागच्या वेळेस स्टोरेजच फुल झालं. हे क्वालिटी वाह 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 रामजी, जोडी क्या बनाई भैया और भाभी को. साऊंड आहे हो, साऊंडला अटॅचमेंट आहे वाटतं काहीतरी विषय. हा, हे असं इथं मोबाईल ठेवून दाखवतो मी. हवाय रे. हा ठीक आहे ना. स्लिम मोबाईल लागतो वाटतं याला, जाड मोबाईल चालत पण नाही राव. शेट, जाड मोबाईल असेल तर त्यांनी काय करायचं?
जाऊ दे आता, काय बोर नाही करत. आज मी शॉपिंग केली, मॉलमध्ये गेलो होतो, एक स्वेट शर्ट घेतला आणि अजून काय घेतला बरं, एक सॉरी अजून काय म्हणजे फक्त स्वेट शर्ट नाही घेतला, तर एक हुडी टाईप टी शर्ट घेतला. टी शर्ट मला नक्की नाव माहित नाही त्याची, त्या दुकानदारांना विचारायचं होतं पण राहून गेलं. ती बाय जाऊ दे, काय विषय नाही. मॉलमधली माणसं माहिती आहेत ना, ॲटिट्यूड वाले, कामगार पण ॲटिट्यूड मध्ये असतात, चांगले असतात असं काय नाही. तर हा असा असा किस्सा झाला. तर 2 जीन्स घेतल्या, एक ब्लॅक घेतली, एक ब्लू घेतली. मला तर व्हाईट घ्यायची होती, काय म्हणला व्हाईट काय जीन्स घेतात का, म्हणलं बघू आता नेक्स्ट टाइम ज्यावेळेस मी व्हाईट जीन्स घेतली ना, तर व्हाईट जीन्स घेतली तर व्हाईट हायनेक घेईल आणि ब्लॅक डेनिम घ्यायचं, मग ते सूट करल. तसं तर मला लुक बदलायचा नव्हता, पण थोडंसं जरा आता असंच तरी मग हा लुक आहे ना, हा लुक ब्लॅक आणि व्हाईटचा, हा परत अजून 2-3 वर्षांना जरा सगळं सेट झालं ना, तो मेन लुक तो म्हणजे असं स्पेशलला तोच ठेवायचा. आता बघू म्हणलं रील्स वगैरे बनवू, काही टाइम नाही काय नाही, अभ्यासात इथं काय डोकंच खराब केलंय. आता काय सांगू तुम्हाला, एवढं डोकं दुखतं ना, अभ्यास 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 अभ्यास, किती करायचा अभ्यास, की भारी ना, मस्तपैकी धंदा टाकायचा कवर बिवर, आणि कस्टमर नाही आल्या बॉम्ब लावायचा आणि झाला.